कुमार गोरे हा ह्याने मला अतिशय मानसिक त्रास दिलेला होता. वेगवेगळ्या इमेजेस पाठवून, मेसेजेस पाठवून.
मात्र आता याच महिलेला अटक करण्यात आली आहे. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेनं गंभीर आरोप केले होते. गोरे यांनी आपल्याला नग्न फोटो पाठवल्याचं महिलेनं मीडियासमोर सांगत खळबळ उडवली होती. मंत्री झाल्यावर गोरेंनी आपल्याला पुन्हा त्रास द्यायला सुरुवात केल्याचा आरोप संबंधित महिलेनं केला होता. अशातच या प्रकरणामध्ये मोठी अपडेट समोर आली आहे. मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणाऱ्या महिलेला पोलिसांनी अटक केली आहे. संबंधित महिलेनं हे प्रकरण दाबण्यासाठी तीन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. त्यामधील एक कोटी घेत असताना पोलिसांनी अटक केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दरम्यान लय भारी या यूट्यूब चॅनलचे पत्रकार तुषार खरात यांना अटक करण्यात आली होती. गोरे यांच्या विरोधात एकतर्फी बातमी केल्याचा आरोप तुषार खरात यांच्यावर करण्यात आला होता. मात्र आता संबंधित महिलेला खंडणी प्रकरणात अटक झाल्यानं दुहेरी चर्चा रंगल्यात. ज्या प्रकारे त्या पत्रकाराला अटक केली त्या प्रकारे त्या महिलेला अटक केली. यावर आता आमदार रोहित पवार यांनी देखील प्रश्न उपस्थित केलाय. एक कोटी देत होते म्हणता, त्या महिलेकडे असं काय होतं की त्या महिलेला एक कोटी द्यावे लागले? नक्कीच यात काहीतरी लपवलं जातंय, प्रकरण दाबलं जात असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलंय.
या महिलेच्या बाबतीत आज जी बातमी येत आहे, आत्ता जी येत आहे त्याच्याबद्दलची मला माहिती नाही, पण तीन कोटी हा आकडा खूप मोठा आहे आणि एक कोटी आकडा सुद्धा तिथं मोठा आहे. आता असं घटकाभर धरू की जे टीव्हीवर दाखवलं जाते ते खरे, पण मग एक कोटी रुपये दिले कशाला? मग त्या महिलेली त्याच्या महिलेकडे काय होतं असं की त्यासाठी तुम्हाला पैसा द्यावा लागला, ते सुद्धा एक कोटी रुपये आले कुठून, असाही प्रश्न त्या ठिकाणी होतो.
Bureau report, Maharashtra news twenty four.